नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण मराठी भाषा दिवस या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी राजभाषा दिन हा आपल्या सर्वांसाठीच एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण भाषा ही संस्कृती आणि विचारांची प्रतिनिधी आहे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र अधिनियम 1964नुसार महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा मराठीला घोषित केले गेले. मराठी भाषेत अनेक महान लेखकांनी साहित्य लिहिले आहे, परंतु मराठी भाषेचे उत्कृष्ट कवी कुसुमाग्रजांनी मराठी भाषेला ज्ञानभाषा बनवण्यासाठी व योग्य महत्त्व प्राप्त करून देण्यासाठी अथक परिश्रम केले. त्यांच्या स्मृतींना स्मरण म्हणून दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मराठी राजभाषा दिवस 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. मराठी भाषा दिन हा मराठी भाषेच्या समृद्धतेचा आणि विविधतेचा गौरव करणारा आनंदाचा उत्सव आहे. मराठी भाषिक समुदायांमध्ये अभिमान आणि एकात्मतेची भावना वाढविणारा म्हणून या दिवसाचे सांस्कृतिक महत्त्व आहे. मराठी भाषा दिन हा केवळ आपली भाषा बोलूनच साजरा करण्याचा उत्सव नसून महाराष्ट्राच्या प्रगल्भ साहित्यिक आणि सांस्कृतिक परंपरेचेही गुणगान गाण्याचा हा दिवस आहे. मराठी भाषा दिन हा महाराष्ट्राच्या भाषिक आणि सांस्कृतिक उत्सव साजरा करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करतो. शैक्षणिक संस्था, सांस्कृतिक संस्था आणि वैयक्तिक स्तरावर आयोजित केलेल्या विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी हा दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्रातील लोकांमध्ये सांस्कृतिक अभिमानाची भावना जागृत करून मराठी भाषा आणि साहित्याचा प्रसार करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. मराठी ही अतिशय सुंदर भाषा आहे. ही मुख्यतः महाराष्ट्र व गोवा राज्याच्या काही भागात बोलली जाते. जगभरात बोलल्या जाणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही 10व्या क्रमांकाची भाषा आहे व भारतात बोलल्या जाणाऱ्या एकूण भाषांपैकी मराठी तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. मराठी भाषिकांची एकूण संख्या 11 कोटी आहे. मराठी ही जगातील प्राचीन भाषांपैकी एक भाषा आहे.
संत ज्ञानेश्वरांनी 13व्या शतकात आपल्या साहित्यातून मराठी भाषेचा महिमा गायला होता. कुसुमाग्रजांशिवाय अनेक ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखकांनी मराठी भाषेच्या विकासासाठी कार्य केले. लोकांमध्ये आपल्या भाषेविषयी प्रेम आणि आस्था निर्माण करण्यासाठी अनेक लेख लिहिले. यामध्ये कृष्णाजी केशव दामले, गोविंद विनायक करंदीकर, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, प्रल्हाद केशव अत्रे, राम गणेश गडकरी, विष्णू वामन शिरवाडकर, निवृत्ती रामजी पाटील, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, आत्माराम रावजी देशपांडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विनायक जनार्दन करंदीकर इत्यादी प्रसिद्ध मराठी लेखकांची नावे सहज आपल्या मुखावर येतात. मराठी भाषा जतन करण्यासाठी आपल्याला आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांसह आपल्या मातृभाषेतच बोलणे, ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आपला मातृभाषेचा उपयोग करणे हे मराठी भाषेला संरक्षित करण्याचं, प्रोत्साहन देण्याचं आणि विकसित करण्याचं आपलं दायित्व असायला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी मराठी भाषा जतन करूयात, मराठी भाषेचे संवर्धन करूया. चला तर मग आजच्या 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपण सर्वांनी मिळून मराठी भाषेला विकसित आणि समृद्ध करण्याचं वचन घेऊयात. सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.